घेतेस काय?
अजून 100ची दिली आहे. नमस्कार. आज गेलेली कुडाळमध्ये मासे आणायला आणि रोहनचा मित्र आला आहे मुंबईवरून, तर त्याला मासे हवे होते, म्हणजे खास करून कोलंबी हवी होती. तर चला दाखवते तुम्हाला मी काय काय मासे आणले ते. ही कोलंबी आहे, कोलंबी ओतून घेते ताटामध्ये. आज कोलंबी जास्त नव्हती, अख्ख्या बाजारामध्ये एकीकडेच कोलंबी होती आणि महाग पण भरपूर.
आज म्हणजे थोडी सकाळी लवकर काही संपल्या लवकर आणि आणि कमीच आहेत.
आज काही संपली आणि कमीच आहेत मासे सध्या. जरा वातावरणामध्ये ना वारा आहे, त्याच्यामुळे सगळे म्हणतात की वारा असल्यामुळे मच्छी मिळत नाही जास्त. ते मग कोलंबी तशी मोठी नाही आहे,
ह्याच्यापेक्षा मोठ्या असतात भरपूर, पण या टायमिंगला छोट्या होत्या, पण ठीक आहे.
भरपूर मोठे असतात, पण आज जरा.
ही काय प्रकल्पाची आहे का समुद्राची नसणार आहे.
हो.
हां, ही काय प्रकल्पाची आहे, बाकीचे मासे कसे समुद्राचे आहेत ना. पण ठीक आहे, चांगली भेटली. ह्या 300 रुपयाला आपल्याला हे वाटा भेटला, म्हणजे 200 रुपयाला वाटा होता आणि 100 रुपयाचे एक्स्ट्रा घेतले.
हां, 300ला मिळाली ही, एक्स्ट्रा घेतली. हा सरंगा घेतला आहे, जास्त मोठा असा नव्हता, म्हणजे त्या तुकड्यावरून समजा की तुम्ही किती मोठा होता तो.
होता
आणि हा घेतला आहे 300 रुपयाला.
फ्रेश आहे, फक्त ताजा आहे एकदम, म्हणजे रक्त त्याचं अजूनही.
हा आहे, फ्रेश आहे. हो हो, सगळेच मासे तसे महाग होते, बांगडेसुद्धा सध्या महागच आहेत.
गेल्या टायमाला आणले ते आपण तेव्हा एकदमच स्वस्त होते ना, एकदम ना.
हा, एकदम स्वस्त होते.
100 रुपयाला किती दिले होते बांगडे? 6 का 7 दिले होते ना काहीतरी.
हो हो, आता 200ला 7 बांगडे होते.
आणि आज 200ला, म्हणजे 100ला 4, 3, 4 फक्त.
बस 3 4 आहे, 100ला 4 करून दिले तिने. तर आज बांगडे मी खास आणले कशाला, तर बांगड्याचं मला एकदम असं घट्ट असं तिखला बनवायचं आहे आणि फ्रेश आहेत बांगडे एकदम.
आणि कोलंबीचा आपण थपथपीत करायचं आहे ना थोडंसं, असं बटाटा वगैरे टाकून थपथपीत करा आणि थोडी फ्राय करूया.
हां, कोलंबीचं पण मी बटाटा वगैरे टाकून असं. हो,
आणि हा मासा काय आपण फ्रायच करायचा आहे.
हा मासा फ्रायच करायचा आहे. तर चला सुरुवात करते आता कापायला.
बांगडे ताजे आहेत का?
हो हो, ताजे आहेत.
ताजे आहेत. हां,
इकडे समुद्रकिनारे असल्यामुळे मच्छी ना ताजीच असते, कधी अशी शिळी मच्छी वगैरे नसते जास्त.
आज करली पण होती आणि मोरी पण होती ना भरपूर.
आज मोरी भरपूरच आहेत, सीझन आहे की काय कळत नाही.
भरपूर मेलीत पण भरपूर आहेत.
हो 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 हो, मी आज याचे तुकडेच करून घेते. फ्रेश आहे बघ, असं कळतं.
हे कोलंबी थपथपीत करतात त्या शेंगा बटाटा शेंगा पण टाकतात ना काही लोक?
हा, शेंगा पण टाकतात.
आता सीझन शेंगा आपल्याला मिळाल नसत्या मिळाल्या ना?
शेंगा आज शुक्रवार असल्यामुळे बाजार पण थोडा बंद आणि त्याच्यामुळे भाज्या पण कमी आहेत.
हां. हां, शुक्रवारचा बाजार बंद आहे. बरोबर आहे. नाही तर मग शेंगा बटाटा.
तर नाही तर शेंगा मिळाल्या असत्या. तर आता मी बटाटा टाकून बनवते. त्याला वेगळं वाटण लागणार आहे आपल्याला आणि याला वेगळं वाटण.
अच्छा.
कोळंबीला ना भाजकं वाटण घालूया आपण आणि याला हिरवं वाटण.
चालेल. मीठ टाकून घेतो. बस नाही.
हो. कोलंबी साफ करून घेते आता.
कोलंबी हवी तशी नाही, म्हणजे मला ना मोठी हवी होती अशी जराशी असतात ती अशी.
हां, आपण नेहमी कशी मोठी आणतो ना, तर आज नव्हतीच तर काय करणार.
हां, मोठी आणते पण आज नव्हती. हां, तर नशिबाने ही मिळाली तरी.
हो. हा धागा मात्र जरूर काढायचा.
कोणत्या मिरच्या या याला काय म्हणतात?
बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची मिक्स.
ही थोडी कमी आहे पण आपल्याकडे ही आहे बेडगी मिरची ना. ते देठ काढून घेतो मी. थोडी आईला मदत करतो. घाई आहे थोडीशी,
लवकर होईल जरा मग.
तर लवकर होऊन जाईल.
देठ काढून ती भिजत घालायची असते. जरा मऊ झाली ना की मस्त छान बारीक वाटली जाते.
अच्छा.
हो. आपल्याला वाटण जेवढं बारीक वाटेल ना तेवढं चांगलं.
तेवढं चांगलं ना, तरी 15 एक आपण घेतल्यात ना मिरच्या, 15 एक, हां 15-20 घेतल्यात.
हो हो. त्याला तिखटपणा कमी असतो या मिरच्यांना. थोडं जास्त टाकलं तरी काय नाही, जास्त तिखट नाही होत तसं. फक्त काश्मीरी मिरच्यामध्ये सुद्धा मग खूप छान होतं, टेस्ट छान असते काश्मीरी मिरच्यांना.
आता नवरात्र संपली ना तर लोकांची आता जरा नॉनव्हेज खायला गर्दी आहे सगळीकडे.
हो हो.
चिकनच्या दुकानामध्ये मासे घ्यायला. आता हे मिरच्या आपण काय करता येत आहे, भिजत ठेवूया ना पाण्यामध्ये.
ते आता भिजत घालायच्या पाण्यामध्ये.
पाणी मला.
थांब, मी तर टाकते भिजत. तू देठ काढून ठेवलेस ना? आता धणे आणि मिरच्या एकत्र भिजत घातले ना की छान भिजतात मग ते.
हो, डेट काढून ठेवले.
मिरच्या भिजत टाकते आता. 2 चमचा धने, हे अर्धा नारळ आहे, एवढंच खोबरं मी घेणार आहे. तर ते किसून घेते. आणि कांदा पण मी अर्धाच घेतला आहे आणि 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि हळद आणि तिरफळा एवढं लागणार आहे. आता खोबरं, हां, आता खोबरं किसून घेते.
ते आपण दाखवूया. पहिलं खोबरं किसून घे.
तर मी सगळं वाटून घेते. लसूण, तिरफळा घेतलीत 7-8,
साफ जरा जास्तच आहेत. हां,
जास्तच आहेत. आणि खोबरं, हळद. आज मी सगळं एकत्रच वाटते. एकदम बारीक पेस्ट करून घेते. वाटण मस्त बारीक वाटलं एकदम. आता मी मासे धुवून घेते. झालं आता अर्धा पाऊण तास होत आलाय.
मीठ लावून ठेवलं होतं.
हो, मीठ लावून ठेवल्यावर आता एक व्यवस्थित धुवून घेते आणि मग दाखवते. ते मी टोप ठेवला आहे. मी आता कोलंबीचा थपथपीत असं करून घेते. त्यासाठी लसूण ठेचून घेतली 4-5. कांदा पण टाकते.
कांदा पण एक घेतला आहे ना.
कांदा एक मोठा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे. कांदा आणि लसूण जरा भाजले व्यवस्थित असे. आता टोमॅटो पण टाकून घेते.
एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आणि 2 चमचे मी मालवणी मसाला टाकते. त्यातच थोडी कोथिंबीर टाकते फोडणीला. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. कांदा खोबरं भाजून वाटलेलं, कोथिंबीर, आलं लसूण सगळं सुक्या लाल मिरच्या टाकून ते मी वाटून ठेवते. ते पण मी आता टाकून घेते. हां, बरं पडतं.
एमर्जन्सीला जरा बरं पडतं, घाई असेल तर मग आईला सगळी धावपळ होते ना, सगळंच बनवायचं आज ना. आणि वाटण असं बनवून ठेवलं होतं.
आणि हां, बनवून ठेवलेलं.
पण तुम्ही फ्रेश करा वाटण, फ्रेश असेल तर बरं पडतं आहे ना.
हो, हे काय जास्त दिवसाचं नाही, 2 दिवस चालतं बनवलं एकदा की एका नारळाचं.
आज हे कालच कालच तसं बनवून ठेवलं होतं ना. हां,
हो हो.
आज धावपळ होणार होती म्हणून आईने बनवून ठेवलं.
आता हे व्यवस्थित असं ना परतून घ्यायचं.
परतून घ्यायचं, त्याला आपोआप तेल सुटणार ना मग.
हो. हे 2 बटाटे मी कापून असे पाण्यात ठेवलेले, उभे उभे कापून. आणि कोळंबी मी थोडीशी काढून ठेवली तळण्यासाठी. आता सगळं एकत्र टाकून घेते.
आपण ते जास्त मसाले असे म्हणजे फक्त मालवणी मसालाच वापरलाय ना ह्याच्यात
मालवणी वापरलाय मसाला, पण थोडंसं मी अजून गरम मसाला पावडर छोटा 1 चमचा टाकणार आहे.
बस, आणि हळद वगैरे.
हां, बस अजून हळद, बस बाकी काही नाही. आणि मीठ. 2 मिनिटासाठी मी ना असं झाकण लावून ठेवते. आता मी थोडंसं पाणी पण ओतते.
आपल्याला एकदम थपथपीत करायचं नाही.
हो हो, जास्त पातळ नाही, घट्ट पण नको.
नंतर मीठ पण टाकूया.
त्यातले बटाटे मला आवडतात म्हणून जरा बटाटे जरा जास्त टाकले.
बटाटे ना कोलंबीमधले खूप टेस्टी लागतात.
टेस्टी लागतात आणि मला आवडतात आणि ते म्हणून जरा जास्त टाकलेत.
टेस्टी लागतात. हो. आता चवीप्रमाणे मीठ, तर थोडीशी हळद आणि थोडासा मी गरम मसाला टाकते. खूप खूप असा नाही टाकणार, थोडासा, कारण आपल्या माचक्या घरच्या मसाल्यामध्ये गरम मसाला असतो. तर 2 कोकम पण टाकून घेते. आता गॅस कमी करून असं मी 5 मिनिट ठेवणार बटाटा शिजेपर्यंत. मी आता तळ्याच्या माशांना थोडीशी कोलंबी ठेवली आहे, हलवा आहे, 2 तुकडे बांगड्याचे आहेत. त्याला थोडं मी हे वाटण बनवलं आहे ना, तेच मी आज लावते. रोहनला हे वाटण लावून आवडतं.
जरा वेगळं म्हणजे आम्ही असंच करतो मोस्ट ऑफ.
हां,
हे वाटण लावून फ्राय करतो आम्ही असं.
फ्राय करतो,
छान लागतं एकदम.
आणि थोडंसं मीठ पण टाकते. थोडंसं आगळ पण लावून घेते आंबट. मासे पण फोडणीला टाकून घेते. पातळ करायचं नाही जास्त मला, थोडं असं घट्टच करते.
पिकलं करतात तसं.
हो तसं.
फक्त हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी पाणी ओतून सगळं व्यवस्थित असं घेणार पुसून.
हे एवढंच ठेवायचं ना आपल्याला?
हो. तर मीठ पण टाकून घेते. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका. तर हे होतं आहे तोपर्यंत आपण इकडे पण बघूया कोळंबीचं.
मस्त झालं एकदम.
बटाटा पण शिजला आहे, पण मस्त घट्ट असं झालं आहे. आता मी गॅस पण बंद करते. आंबटपणासाठी मी कोकम घेतलेत आणि मी आगळ पण आज थोडा टाकणार आहे.
म्हणजे त्याला आंबटच करणार आहे जरा.
हां, जरा आंबट करणार आहे मस्त.
बऱ्याच लोकांना असं आंबट आवडतं, मी बघितलंय.
हो, आंबट तिखट ना, मच्छीचा रस्सा कसा आंबट तिखट छान लागतं.
मस्त लागतं ना आंबट, मस्त लागतं असं जरा. हा, काही लोकांना नाही सवय, पण काही लोकांना आवडतो.
हो, आवडतं.
कोकणातल्या लोकांना तर आवडतो आवडतो.
हो. आता छान अशी उकळी होते, नंतर मी बंद करणार. तिखल्याला मस्त अशी उकळी आली आहे. आता मी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. आता मी मासे फ्राय करून घेते. रवा आणि तांदळाचं पीठ घ्या आणि आपलं लाल मसाला मिक्स केला आहे.
मस्त असे ते मासे फ्राय होत आहेत. हे बघा, कोलंबी पण फ्राय झाली मस्त.
मस्त असं कोलंबीचं थपथपीत भाकरी, भात, बांगड्याचं तिकलं, हलवा फ्राय, कोळंबी फ्राय तयार आहे. आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.